स्तोत्रसंहिता सत्तावन्न, छळणार्‍यांच्या हातून सुटका व्हावी म्हणून प्रार्थना. संदर्भ स्तोत्र एकशे पाच वचन एक ते पाच. मुख्य गवयासाठी. अल्तश्केथ नष्ट करू नको या चालीवर गायचे. दावीद शौलापासून पळून गुहेत गेला तेव्हा त्याने रचलेले मिक्ताम नावाचे स्तोत्र. एक हे देवा, माझ्यावर दया कर, माझ्यावर दया कर, माझा जीव तुझा आश्रय करतो, ही अरिष्टे टळून जाईपर्यंत मी तुझ्या पंखांच्या सावलीचा आश्रय करीन. दोन परात्पर देवाचा, माझे सर्वकाही सिद्धीस नेणाऱ्या देवाचा मी धावा करीन. तीन तो स्वर्गातून साहाय्य पाठवून मला तारील, कारण माझा पिच्छा पुरवणारा माझा उपहास करीत आहे. सेला. देव आपली दया व सत्य पाठवून देईल. चार माझा जीव सिंहांमध्ये पडला आहे, ज्यांचे दात केवळ भाले व बाण आहेत, ज्यांची जीभ तीक्ष्ण तलवारच आहे, अशा जाज्वल्य मनुष्यांमध्ये देखील मी होऊन राहीन. पाच हे देवा, आकाशांहून तू उन्नत हो, तुझा गौरव सर्व पृथ्वीवर होवो. सहा माझ्या पायांसाठी त्यांनी जाळे मांडले आहे, माझा जीव गळून गेला आहे, माझ्या वाटेत त्यांनी खाच खणली, तिच्यात ते स्वतःच पडले आहेत. सेला. सात हे देवा, माझे अंतःकरण स्थिर आहे, माझे अंतःकरण स्थिर आहे, मी गाईन, मी स्तोत्रे गाईन. आठ हे माझ्या जीवा, जागृत हो, हे सतारी, हे वीणे, जागृत व्हा, मी प्रभातेला जागे करीन. नऊ हे प्रभू, लोकांमध्ये मी तुझे उपकार स्मरण करीन, राष्ट्रांमध्ये तुझी स्तोत्रे गाईन. दहा कारण तुझी दया आकाशापर्यंत उंच आहे व तुझे सत्य गगनापर्यंत आहे. अकरा हे देवा, आकाशाहून तू उन्नत हो, तुझा गौरव सर्व पृथ्वीभर होवो.